सांगली जिल्हा कारागृहातुन आतापर्यंत 80 कैदी कोल्हापूरमधील कळंबा जेलमध्ये हलवण्यात आलेत. सांगली जिल्हा कारागृहानं संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर खबरदारी घेतली आहे. 20 महिला कैदी आणि 60 पुरुष कैदी आतापर्यंत कळंबा जेलमध्ये हलवण्यात आलेत. यामध्ये मोस्ट मोस्ट वॉन्टेड कैद्यांचा समावेश आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी लक्षात घेऊन आणखी आज काही कैदी हलवले जाणार आहेत. याशिवाय कारागृहातील अन्न, धान्य, कागदपत्रे, दारुगोळा, शस्त्रास्त्रे ही हलवण्यात आली आहे. सांगली कारागृह अधीक्षक महादेव होरे यांनी ही माहिती दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
कारागृहाने अद्यापर्यंत 80 कैद्यांना कळंबा मध्यवर्ती कारागृह येथे वर्ग केलेला आहे. जे महिला कैदी आहेत त्यांना सुद्धा कळंबा कारागृह येथे वर्ग केलेले आहे. आणखी काही कैद्यांना वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अन्नधान्याचा साठा, दारुगोळा, शस्त्रास्त्र, संगणक संच हे सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेले आहेत. पुरेसा पुरेल एवढा अन्नधान्य साठ्याची तजवीज करण्यात आलेली आहे. वैद्यकीय सुविधा देखील सज्ज आहे. तसेच सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जो आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केलेला आहे त्याच्याशी आम्ही वारंवार संपर्कात आहोत. आमच्या कार्यालयाने देखील आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केला असून तेथील अधिकारी कर्मचारी हे 24 तास सतर्क आहोत. पूर परिस्थितीत कुठलीही आपत्कालीन परिस्थिती उद्भवू नये यासाठी सांगली जिल्हा कारागृह प्रशासन हे पूर्णपणे सज्ज आहे. आतापर्यंत 80 कैद्यांना कळंबा मध्यवर्ती कारागृह येथे हलवण्यात आलेले आहे. त्यामध्ये 20 महिला आहेत आणि 60 पुरुष कैदी आहेत. गरज पडेल तशी हलवण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.